अपमान करणाऱ्या ग्रामपंचायतचं करायचं काय?
डोणगाव ग्रामपंचायत कार्यालयात राजदंडावरील झेंडा उलटा फडकवला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक निमित्त प्रकार उघडकीस. ग्रामपंचायत कार्यालयासमोर जमला संतप्त जमाव. आज राज्यात सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे एकावन्नावा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात असताना बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव ग्रामपंचायतीने राज्याभिषेकाचा राजदंड वरील झेंडा हा उड उलटा फडकवला असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने छत्रपती शिवाजी महाराज यांचा जाहीरपणे अवमान केल्याची भावना गावकऱ्यांची आहे. यावर डोणगाव येथील नागरिकांनी आक्षेप घेतल्यावरही हा झेंडा सरळ करण्याचा प्रयत्न ग्रामपंचायत प्रशासनाने न केल्याने गावकरी आक्रमक झाले व ग्रामपंचायत कार्यालयासमोर मोठा जमाव जमलाय. गावकऱ्यांचा दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या. छत्रपती शिवरायांचा अवमान झाल्याची गावकऱ्यांची भावना. डोणगाव पोलीस घटनास्थळी पोहोचले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा घोर अपमान होत असेल तर ही लाजीरवाणी पद्धत ही सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. की डोणगाव ग्रामपंचायत सरपंच असतील, ग्रामसेवक असतील आणि कर्मचारी असतील, यांना जर छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज कसा लावायचा हे जर माहीत नसेल तर या ठिकाणी त्यांचा आम्ही धिक्कारपणे निषेध करतो आणि याच्यावरती क- कडक अशी कारवाई ही ताबडतोब झाल्याशिवाय आम्ही हा ध्वज सुद्धा सरळ करू देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज झेंडा उलटा लावल्याबद्दल अ, काय भूमिका असणार आहे डोणगावकरांची?
शंभर टक्के याच्यावरती आम्ही कडक कडक अशी भूमिका घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हे जे काही कार्यकर्ते सगळे वरी चढलेले आहेत आणि हा जो काही अपमान झालेला आहे याच्यावरती चांगली कारवाई केल्याशिवाय आम्ही इथून इंचभर सुद्धा हटणार नाही आता.